म्हणजे सगळे येतील शूटिंगमध्ये.
जरा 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 अंगा असा असा.
आपण पाहतो शहरामध्ये खूप लोकांचा, उद्योगपतींचा, कारखानदारांचा यांचा पण सत्कार होतो, पण आम्हाला वाटलं आपण पण सुद्धा या मेंढपाळाचा सत्कार करावा, म्हणून आज आम्ही या साक्री तालुक्यातील धुळे जिल्हा ताकरी तालुका साक्री, गावाचं नाव विजापूर इथे आलो आणि भटूभाऊने एकंदरीत शून्यातून हे विश्व निर्माण केलेलं आहे. जरी मेंढपाळ व्यवसाय असला भटूभाऊचा तरी एक प्रकारचा हा उद्योगच आहे, व्यवसाय आहे आणि हा व्यवसाय त्यांनी करून या ठिकाणी साडेपाच एकर जागा घेतली, ट्रॅक्टर घेतलं, मुलांना शिकवलं आणि लहान लहान त्यांचे नातू वगैरे त्यांना शिकू राहिले. तुम्ही सगळं मेंढपाळ बांधवांना, भटकेमुक्त जाती जमातीच्या सर्व लोकांना विनंती करणारे, आपण देखील या सत्काराचे मानकरी व्हा आणि पारंपरिक व्यवसाय बंद करून किंवा व्यवसायामध्ये एक नवीन प्रगती आणून हा व्यवसाय करावा का जेणेकरून स्पर्धेमध्ये आपण टिकून राहू आणि स्पर्धा करता करता आपल्या मुलांना शिक्षण देऊ असं मला वाटतं. आम्ही आता सर्व या ठिकाणी भटूभाऊंचा सत्कार करतोय. येळकोट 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 येळकोट.
जय मल्हार, जय मल्हार.